देगलूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तेवीस डिसेंबर रोजी तीन चोरीच्या घटना घडल्याचे समोर आले असून या शहरातील कलानगर परिसरात असलेली दोन घरे फोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. त्याचबरोबर देगलूरहून येरगीकडे प्रवास करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. देगलूर शहरातील एका घरात चार ते सहा चोरट्यांपैकी दोघांनी घरात प्रवेश करून घरात ठेवलेले सहा ग्राम सोन्याचे गंठण, सहा ग्राम कानातील सोन्याचा एक जोड, दोन तोळे चांदीची बिंदी असा ऐवज लंपास केला. त्यांच्याच घराशेजारी असलेले शैलेश हनुमंत मेहत्रे हे देखील बाहेरगावी गेले होते. चोरट्यांनी त्यांचेही घर फोडून त्यांच्या घरातील एक तोळ्याच्या सोन्याचे नेकलेस, सात ग्राम सोन्याचे झुमके, पाच ग्राम सोन्याचा कानातील दागिना, दहा तोळे चांदीचे पैजण असा ऐवज लंपास केला आहे. याचबरोबर दिनांक बावीस डिसेंबर रोजी देगलूर शहराच्या मध्यभागी असलेल्या श्रीलॉज समोरील प्रदीप शंकरराव येनगुडे यांच्या मॉम अँड किड्स झोन या दुकानातून अज्ञात चोरट्याने भर दिवसा गल्ल्यातील सात हजार रुपये चोरून नेल्याची घटना समोर आली होती. यावेळी देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी लागलीच आपल्या एल सी बी टीमला आदेश देऊन या सर्व आरोपीला चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आली आहे.
आम्ही पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, पोलीस स्टेशन देगलूर. जे आज इथे बसलेले जे आरोपी आहेत ते विविध दोन गुन्ह्यामधील आरोपी आहेत. बावीस तारखेला सायंकाळी वीसशे वाजता एक कॅन्टीन चालक, नवीन बसस्टँड येथील कॅन्टीन चालक हा कॅन्टीन बंद करून तो त्याच्या घरी गेलेला होता आणि तो तेवीस तारखेला सकाळी सव्वा दहा वाजता कॅन्टीनकडे आला असता त्यांना त्यांचे कॅन्टीनचे पाठीमागील खिडकी ही कोणीतरी कापून, त्याचे गज कापून आतमध्ये प्रवेश करून त्याच्या गल्ल्यातील जवळपास म्हणजे चार हजार रुपये चोरीला गेले, सात हजार रुपये चोरीला गेलेले होते. तर ते आम्ही सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आम्ही आरोपी निष्पन्न करून सदर गुन्ह्यातील आरोपी यांना आम्ही आज रोजी अटक केलेली आहे. त्याचबरोबर देगलूर शहरातील एक जनरल स्टोर्स आहे, Moms and Kids Zone opposite Shri Lodge, तिथे देखील प्रदीप शंकरराव येनगुडे हे म्हणजे जनरल स्टोअरच्या थोडे बाजूला गेले असताना त्या ठिकाणी एका अज्ञात चोरट्याने गल्ल्यामध्ये हात मारून तिथून देखील त्यांनी जवळपास म्हणजे सात हजार रुपयाची कॅश चोरून नेलेली होती. ती आम्ही सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे ती म्हणजे ओपन करून सदरचा गुन्हा डिटेक्ट करून सदर गुन्ह्यामध्ये अनिल जन गणपत कावटकर वय अठ्ठावीस वर्षे, राहणार गोकुळनगर, याला आम्ही ताब्यात घेऊन अटक करून सदर गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल हा रिकवर केलेला आहे. तसेच एक वृद्ध महिला चंद्राबाई इरशेट्टीवार गंटावार, राहणार येरगी, ही काल रोजी सायंकाळी सतराशे वाजण्याच्या दरम्यान जुना बसस्टँड येथे एस टीने प्रवास करावा म्हणून एस टीमध्ये चढत असताना काही महिलांनी महिलांनी गर्दी करून एका वृद्ध महिलाच्या गळ्यातील एक मंगळसूत्र, तीस मणी आणि सहा पानाचे सोन्याचे पान हे चोरून नेले होते. आमचे डी बी पथक यांनी तात्काळ म्हणजे हालचाल करून आमच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाप्रमाणे तात्काळ कारवाई करून सदर गुन्ह्यामध्ये देखील दोन महिला यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सर्व शंभर टक्के मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.